मी इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा Tidangi आहे. मी तुम्हाला आज एक कथा सांगणार आहे. कासव आणि बगळे. एक कासव एका तलावात राहत होता. एक कासव एका तलावात राहत होता. दोन बगळे त्याचे खूप चांगले मित्र होते. ते तिघेजण दररोज तलावाकाठी भेटायचे. तलावाकाठी भेटायचे. एकमेकांना आपल्या गोष्टी सांगायचे एक आणि एकमेकांना सहवासात संध्याकाळ होईपर्यंत राहायचे. एका वर्षी पाऊस ना आल्याने नदी तलावातले पाणी आटू लागले आणि घरस्त्या घरस्त्या पाण्याच्या पातळीमुळे बगळे चिंतेत पडले आणि कासवाला म्हणाले, आता तलावातले पाणी आटू लागले. जर हे पाणी जर आटले तू कसा जगशील? तू कसा जगशील? मला मला तलावात राहणं अशक्य होईल. मी आता मी आता होय तुम्ही आता तलाव दुसऱ्या तलावाचा शोध घ्या आणि दुसऱ्या तलावाचा शोध घ्या आणि.
तर माझे पूर्ण नाव पल्लवी शालिकराव अंबरते आहे. मी इयत्ता सातवीची विद्यार्थिनी आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. एक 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 धोंडीबा नावाचा माणूस होता. तो तो आंबेल गावात राहत होता. त्या तो तो कु कुट कुक कुक्कुटपालनचा धंदा करत होता. म्हणून त्या कुक्कुटपालनचा धंदा करत होता.
कुक्कुटपालन.
म्हणून त्याच्याकडे को कोंबड्या कोंबड्या होत्या. कोंबडी कोंबडे होते व विजयमान व विज विजनामीन पा पिल्ले देखील होते. त्याच्यातील एक कोंबडा जरा हटके होता.
Good afternoon. माझे नाव पूनम आहे. मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी आहे. मी तुम्हाला एक स्टोरी सांगणार आहे. माझ्या स्टोरीचे नाव गुरुमुळे होते जीवनाचे कल्याण हे स्टोरीचे नाव आहे. मी तुम्हाला आता स्टोरी सांगणार आहे, सर्वांनी ऐका. एक एका एका गावात एक कथा घटनाचा एक शंकराचार्य नावाचे एक व्यक्ती होते. ते दररोज गंगा स्नान करत होते आणि ते सूर्योदय व्हायच्या आधीच ते उठत. त्यांचे नित्यक्रम होता. ते दररोज उठत, दररोज त्यांची आंघोळ सूर्योदय व्हायच्या आधीच होत होती. आणि ते एका दिवशी एका काठावर ते एका दिवशी एका काठावर बसून स्नान करत होते. तेव्हा त्यांच्या दुसऱ्या पलीकडे एक तेजस्वी युवक होता. त्यांनी त्याला त्यांच्या दोघांची भेट झाली. तेव्हा तेजस्वी तरुणांनी त्याला नमस्कार केले. तेव्हा तेजस्वी तरुण त्याला म्हणाला की त्यांची दृष्ट भेट झाली. नंतर गुरूंनी त्याला इकडे ये अशी खूण केली. तेव्हा तेजस्वी युवक त्यांनी असं मानलं की नाही, आपले ते गुरु आणखी आपण त्यांचे शिष्य असे म्हणून ते म्हणाले. आणखी त्यांनी आपल्याला इकडे ये असं खूणसुद्धा केली, तर आपल्याला त्यांच्याकडे जावं. आणखी माझी इच्छा, त्यांची इच्छा खूप होती. तेव्हा ते कसे ना कसे करून गेले. मग त्यांना तिकडे इशारा केल्यामुळे ते तिकडे जाऊ लागले. तेव्हा एक मोठी जात गंगा नदी होती. एक मोठी जात गंगा नदी होती, तिथे ते जाऊ लागले. तेव्हा तिथे नाही नाव पण होती, आणखी नाही त्याला पोहता येत होतं. त्यांना खूप मोठा विचार पडला होता. तर ते खूप मोठा विचार पडल्यामुळे मग ते काही वेळ असे विचार करत राहिले. मग त्यांना एक उपाय सुचला की नाही, आपण हजारो डाव तर मरतोच, तर आपण एका दिवशी गुरुदर्शनासाठी जाण्यासाठी जाता जाता जरी आपला मृत्यू झाला तरी आपलं तर कल्याणच होईल ना. तर असे म्हणत ते निघाले आणि ते त्यांनी पुढं पाऊल या नावाने टाकला, गंगा माता की जय असे म्हणत ते पुढे निघाले. गंगा माता की जय, गंगा माता की जय. ते पुरी नदी पार करतपर्यंत ते गंगा नदीकडे जाऊ लागले. गंगा माता की जय, गंग खूप जयघोष लावत चालले गेले. आणखी मग ते तिथं पोचले. ते पोचताबरोबर त्यांना खूप आनंद झाला आणि ते त्यांनी त्यांच्या गुरु गुरुला आलिंगन दिले. आणि त्यांच्या गुरुने म्हणालं की नाही, तुझं तर पुढे कल्याणच होईल ना, तुझं खूप चांगलं भविष्य आहे, तुझं पुढे कल्याण होईल. आपल्या याच्यावरून बोध काय मिळाला तुम्ही सांगू शकता? आपल्यापेक्षा जर मोठे गुरु राहिले, त्यांचे जर आपण ते नेहमी सत्यच सांगत असतात आणखी ते चांगलंच सांगत असतात. जर आपण जर त्यांचं बी काही म्हणजे आपण जर त्यांचं चांगल्याच तरीकेने ऐकलं किंवा आपण काय केलं तर आपलं पण तसंच कल्याण होऊ शकतं. Thank you.